हॅलो.
कोणाचा फोन आला?
ह- हॅलो आप्पा.
हा, कोण बोलतय?
अरे कुठं आहे?
आहे की इथं चौकात बसलोय.
ब बसलाय का?
होय.
बसलाय का काय करतोय?
आ, तुमच्याच ध्यानात लागा येऊन जाऊन ते जायला का ना बसलाय का झोपलाय? मी झोपलोय. हा, काय करायचंय तुला?
मग लगा तू मला वाटतं पेल्याला दिसतोय लगा.
अरे मी बी रोजच पितोय, तुला काय करायचंय? कोणा ठेवायचं ना पिऊ दे, मी पेलो तर.
अरे हवं का एक एक काम कर गेला का तू, हवं तू सारखा पितोय लागा, तुला लागा काय आहे का काय? हा.
का का मी काय पितोय? मी लिक्विड लिक्विड पिलोय, लिक्विड पाणी पितोय. पाणी पाणी बी प्यायचं नाही वीर.
अरे कशाचं पाणी पितोय लागा? एक काम कर, माझा मित्र का नाही अं, त्या दा त्याला धारावीला नेलं नेलतं.
अरे अजून माझी चार एकर जमीन शिल्लक आहे, मी धारा धाराशिवला आता जात नाही.
तुला लाज वाटते का लागा? अं, अं, चाळीस एकर होती ती का नाही अं, चार एकरावर आली आणि अं, तू
अरे बाबा, ती चाळीस एकर होती, ती आजोबा निकली वीस एकर, वडिलांनी निकली सोळा एकर, माझ्या अजून चार एकर माझ्या वाटणी राहिले ना, ती इकल्याशिवाय मी नाही जात धाराशिवला.
आणि आजोबानं बापानं केलं ते तू करणार आहे बे?
मग दारुड्याचं पोरग दारूच धरत पेत असतं, शेतकऱ्याचं पोरग दारू धरत असतं, डॉक्टरचं पोरग डॉक्टर होत असतं, इंजिनियरचं पोरग इंजिनियर होत असतं, आमदाराचं पोरग आमदार होत असतं. मी वेगळं काय करतोय?
आ, तुला लाज वाटते का लागा? काय चांगलं काय करायचं नाही बे? हा.
अ बघ, माझं लागल्या तर डोळं चणचणायला.
हा.
हा, तू मला काय माझी लाज आबरू काढू नको.
आला का म मरणाऱ्या दाडावर आलाय तरी सुद्धा लागा असं बघ हे करतोय लागा.
हा.
तोंड बघ, ते डोळं बघ लाल भडक झाल्या तर.
अरे अण्णा, माझं डोळं चणचणायला लागल्या तर रे.
कशानं?
अरे काल जरा ड्रायव्हिंगला गेलतो आणि ते पुढच्या लाईटी आल्यामुळे डोळं लाल झाल्या तर रे.
हा.
मी काय दारू बिरू नाही पिलो.
आला काय? चोवीस तास पेतय लागा आणि डाळ डोळं लाल व्हायचं राहत्यात वे.
अरे बाबा, मी दारू पित नाही, ड्रायव्हिंगला गेलतो रे.
आहे का ड्रायव्हिंगला गेलतो मग डोळं झाकून बोलतोय पुन्हा का नाही डोळं लग्न एकदम लाल भडक करतोय तुला का?
आईला मला माहित नाही, मला गाडीच येत नाही, मी ड्रायव्हिंगला कुठे गेलो नाही.
हा.
साईडच्या सीटवर बसलो होतो रे, साईडच्या सीटवर बसलो होतो,
हा, मग म्हणून तुझं डोळं लाल झाले तुम्ही.
म्हणून माझं डोळं लाल झालं तर.
आ, जरा जरा खरं जर बोलत जावं लागा ना तुम्ही. हा मग पि- पिऊन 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 झाले तुझं का नाही पाक अं, हे ह्याच्यात आले.
मग आता तुला काय सांगू, डोळं कसं लाल झालं तुला सांगू, सांग बरं बघू.
कसं झालं म्हणजे अ, पेज बंद कर ना.
अरे नाही, जरा मला जादा झाल्या आठवलं, आता सांगतो तुला डोळं माझं लाल का झालं तर.
हां.
ते रात्री एक आपल्या गावातला माणूस मेलत, त्याला धंदे गेलतो, ते काय पाऊस पडल्यामुळे पेटणं झालं, त्यामुळे धूर डोळ्यात आलता, त्यामुळे डोळं लाल झाले तर.
हां. हां. आला का बघ का- काय तरच बोलतोय लागा.
नाही, मी दारू बिरू पिलो नाही मी.
हम्म, नाही नाही.
नाही, दारू आता पण नाही पिलो मी, रात्री पण नव्हतो पिलो मी, ते डोळ्यात धूर आल्यामुळे डोळं लाल झाले तर.
अजून तो धुंदीच बोलतोय आणि पुन्हा म्हणतोय दारू प्यायला नाही म्हणतोय बे.
लग्न नाही रे, मी दारू बिरू पित नाही, पण झालंय कसं माहित आहे का, काल दिवसभर मी उन्हात होतो रे, बागात काम करत होतो, त्या उन्हामुळे पण डोळं लाल झाला असत्याला रे.
हां. अरे तुला का नाही एक काम कर, तुला का नाही न्याय अं, धारावीला न्यायचं लागतंय तुला आता.
अरे मी गेल्यावर मी जेव्हा पेत नव्हतो दहा वर्षापूर्वी तेव्हा मी धाराशिवला गेलतो.
हां हां
आणि त्या धाराशिवला गेल्यावर पैसे घेते ते पैसे दिलं घेतलं बघितलं, माझ्या काही लक्षात नाही एवढं, पण मजा सांगतो ते संग गेलो.
हां हां
असं धरते ती चौघजण रांडच्या रांडगडी, ह्या हातावर एक माणूस, ह्या हातावर एक माणूस, ह्या पायावर एक माणूस, ह्या पायावर एक माणूस, आणि असं असं दाबून झोपवते ते आणि मुंडीवर असं घुसघुस ठेवते ते नाकावर, श्वास असा गुदमरू देते ते.
मग हां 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 हां
आणि ते बाकी तिचे दोन दोन तोंडाचं हे आहे, अं, काय म्हणते त्याला, ते दा बारक्या बाळाला ड्रॉप सोडत नाही ते का तसलं, आणि बाकी तिची सोडते त्या औषधीचं.
हां हां
काय तुला सांगायचं, माणूस जे फडफडतो या, जसं कोंबडं कापून टाकल्यावर कसं फडफडतं नाही, मुंड सोडून कोंबडं टाकल्यावर कसं फडफडतं नाही, तसं माणूस फडफडतंय.
हां. अरे तू विचार कर, तुला का अशा लोकांना असंच पाहिजे रे, त्याशिवाय ना दारू सुटते वे.
नाही नाही बाबा, मी धाराशिवला येत नाही, तुला सांगतो अजून मजा त्याची.
हां
असं गाडी थांबली का तासभर शिकरलं, नाकात शेंबूड काय बाहेर येत नाही आणि श्वास काय आत जात नाही.
हां
आता मरतोय का जगतोय, मरतोय का जगतोय असं होतंय.
काय लागा का अवघड आहे गड्या तुझं. तुला का नाही मग काय करावं तर काय तुला.
नाही गड्या, मी तर येत नाही धाराशिवला, तुमचं तुम्ही जावा राहावा तिकडं, काय करा.
हं.
गडदेवदारी म्हणून गाव आहे बघ तिथं.
अरे तुझं स- संपत आलं पाक तरी सुद्धा तुला दारा वेळ नाही म्हणतोय लागा.
नाही नाही नाही, अजून चार एकर संपल्याशिवाय मी जात नाही. मी कुठं दारू पितो, मी दारू पित नाही हो.
बर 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 मग आता काय करायचं तुला, काय ठरवलंय मग लाचला?
नाही नाही, मी कुठं दारूच पित नाही तर सोडायची काय आहे, तुम्ही धाराशिव चला म्हणता.
अरे पाणीच पेत नाही तू, न- न- प- दारू पेल्याशिवाय तर राहत नाही. हा
अरे पाणी मग प्यायचं आहे का नाही सांगू का मरायचं आहे का सांग बघू.
दारू म्हणून पाणीच पितोय तू.
हा मग प्यायचं असतं या. लागतोय मग ती.
अरे आप्पा
हा बोल की अण्णा.
हवं तुझं लय झालं आता.
हा
हवं ती का नाही दोन चार एकर राहिले ती, ती का नाही तू का नाही पोरा बाळाला राहू दे, अं, काय ग- करून खात्याली कसं आपलं.
हा बर. हा
तू का नाही एक काम कर तू, असं तुला का नाही धारावीला घेऊन जाऊया.
हा. अरे अण्णा, मी नाही दारू पित रे, मी काय दारू पितोय, मी दारू कवाच पित नाही.
अरे क कसं आहे माहिती आहे का, ती का नाही राहू दे, तू काय आहे ती बी ठेवणार नाहीस, अं, पोरं का नाही करून खात्याली. एक काम कर, जाऊया धारावीला.
धारावी नाही धाराशिव.
धाराशिव धाराशिव.
हा तुझं रोज असंच असतं, एका गावाला सांगतोय त्याला ते आधीच तेव्हा धाराशिव न्यायला असतं, तर आता येतं वेळ आली नसते.
बरं बरं आता घेऊन जाऊया की, आता येशील का नाही?
धाराशिवला न्यायचे आणि धारावी म्हणतोय याचं.
हं.
येतो येतो आता काय करायचं मग, लय अण्णा तो एवढं रिक्वेस्ट करायला लागला तर सोडतो दारू उद्यापासून, सोडतो दारू, जाऊ दे बंदच करून टाक आता.
बरं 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 चालतंय चालतंय जाऊया. हा बंद कर लागा.
हाय आता आणले तेवढी पितो ना, उद्यापासून सोडतो.
आला का गड्डी फेकून ते.
अरे मग टाकून देते का ते, तुपापेक्षा महाग आहे का अण्णा?
तुला अजून त्याच्यातच आहे का तू?
तुपापेक्षा महाग आहे ते, टाकून कसं चालतं तसं.